आई, आज तुझी आठवण खूप येत आहे ग. तुझा तो मऊ हात माझ्या डोक्यावरून फिरवलेला आजही जाणवतो ग आई. तू गेलीस आणि घराला घर पण राहिलं नाही ग आई. तुझ्या आठवणीतील पुस्तकाचे पहिले पान तुझंच आहे ग आई. लहानपणी अभ्यास करताना मी खूप त्रास दिला ग आई तुला, पण तू शांतपणे शिकवत राहिलीस ग आई. आ आईचा. आज मी खूप प्रगती केली, खूप मोठा झालो, पण हे पाहण्यासाठी तू नाहीस ग आई. तुझ्या त्या अनमोल सल्ल्याची कमी वाटते ग आई. तुझ्या हाताच्या त्या गरम गरम पोळ्या, आता तशी चव कुठेच मिळणार नाही ग आई. तू केलेलं माझ्यावर प्रेम मी ते कधीच विसरणार नाही ग आई. तू मला शिकवलंस कसं आयुष्य जगायचं आणि तू शिकवलेल्या गोष्टीतूनच मी माझं आयुष्य जगणार आहे आणि मी हे तुला वचन देत आहे.